कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील शिवसेना कार्यकर्ता मेळावा चांदेकसारे येथे मोठ्या संख्येनं आलेल्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना खासदार लोखंडे यांनी सांगितले की घाटमाथ्याचे एकशे पंधरा टीएमसी पाणी आणण्यासंदर्भात वक्तव्य करत बंधारे बांधून जर पाण्याचे योग्य नियोजन केले तर कोणताही शेतकरी पाण्यावाचून वंचित राहणार नाही. त्याचप्रमाणे महिला दिनाचं औचित्य साधून महिलांसाठी नाविन्यपूर्ण सौर शीतगृह प्रकल्पाचं उद्घाटन सुद्धा उद्या आपण shirdi त करत असल्याचं सांगत बचत गटांच्या महिलांना ते देणार आहेत व महिला सक्षमीकरण करण्यासाठी मी या मतदारसंघाचा खासदार म्हणून कटिबद्ध असल्याचे यावेळी लोखंडे यांनी सांगितलंय. या मेळाव्यास शिवसेनेचे उत्तर महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख भाऊसाहेब चौधरी, शिवसेना नेत्या मीनाताई कांबळे, खासदार सदाशिव लोखंडे, shirdi लोकसभा मतदारसंघाचे निरीक्षक राजेंद्र चौधरी, जिल्हा प्रमुख कमलाकर कोते व नितीनराव अवताडे तसेच शिवसेना पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
या मतदारसंघामध्ये खासदार शिवसेनेचा झाला. मी भाऊ चौधरी साहेबांशी बोलताना, मी अनेक वर्ष सामाजिक काम करत असताना माझ्या जीवनामध्ये शिवसेना वाढली असेल. आम्ही ज्या ज्या वेळेस पक्षाचा हा जिल्ह्याचा मेळावा नाही, लोकसभेचा मेळावा नाही, हा फक्त कोपरगावच्या कार्यकर्त्यांचा मेळावा असल्यामुळे एवढी संख्या शिवसैनिक म्हणून आलेली आहे. म्हणून मी भाऊ आपल्याला सांगतो, खरी शिवसेना वाढवण्याचं काम केलं असेल ते एकनाथ शिंदे साहेबांच्या कामाच्या रेटामुळे हे शक्य झालं. मला एक सांगायला आनंद वाटतो, हा मतदारसंघ भाऊ दोन साखर सम्राटाच्या मतदारसंघातून मार्ग काढणार आहे. आड आणि विहिरीमधून मार्ग काढणारे कार्यकर्ते आहेत. नितीन भाऊ बरोबर आहे ना? आणि ह्याच्यामध्ये कार्यकर्ते काम करत असताना आपण सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. आणि शिंदे साहेबांच्या संदर्भात दोन गोष्टी मी सांगेन. आता कार्यकर्ता शिवसैनिक शिवदूत ग्रामपंचायतची निवडणूक असेल, आपल्याला एक स्कोप आहे. स्कोप याच्यासाठी आहे, गावामध्ये जरी आपण सार्वजनिक काम करतो, ज्याला घर नाही घर दिलं, डोल नसेल डोल मिळून दिला, या ठिकाणी ज्या शेतीसाठी शासनाची मदत आहे ती आपण मिळवून दिली. आता आपण मुख्यमंत्री वयोश्री योजना आणि महिला बचत गटासाठी तीस हजार रुपये आणि तीन हजार रुपये या एकनाथ शिंदे साहेबांच्या स्कीमचा फायदा करून आपल्या शिवसैनिकाच्या वतीने प्रत्येक गावामध्ये महिलांचे पंधरा वीस पंचवीस तीस गट आहेत, त्या गटाला आपल्या शिवसैनिकाच्या वतीने ते मदत केली तर त्याच्या शिवसेनेची क्रेज वाढेल. तिथं तो कार्यकर्ता सरपंचाच्या निवडणुकीला असेल, या ठिकाणी पंचायत समितीचा जो कार्यकर्ता असेल त्या ठिकाणी मदत करायची. आणि म्हणून कोपरगाव तालुका जसा सक्रिय आहे, दोन्ही गटामधून दोन्ही साखर सम्राटामधून मार्ग काढणारे आपण कार्यकर्ते आहे. आणि कार्यकर्ते नितीन भाऊ, मला वाटतं भाऊ मला एक अभिनंदन आहे, जुने आणि नवीनचं एकत्र करून या ठिकाणी नितीन भाऊ आणि त्यांची टीम आहे या ठिकाणी.
सर्वांनी एकत्र येऊन काम केलं. आम्ही गेल्या वेळेस मला वाटतंय किती उद्घाटन झाले भाऊ आपले? बावीस उद्घाटन झाले आणि बावीस गावामध्ये आम्ही जाताना तो आनंद बघितला, तो सर्वात उत्तम होता. बरेच कार्यकर्त्यांना माहित नाही, मी दोन हजार चौदाला ह्या मतदारसंघामध्ये सतरा दिवसात खासदार झालो आणि काही कार्यकर्त्यांना माहित आहे की मी अचानक झालेलो नाही. काही कार्यकर्त्यांना माहित आहे मी जिल्ह्याचा ह्या भागा ह्या जिल्ह्याचा पंधरा वर्ष आमदार होतो, परंतु मी आमदार असताना माझं एकसष्ट वय चालू आहे, साठ वर्ष करून एकसष्टव्या वर्षी माझं पद आहे. आणि मी राजकीय जीवनामध्ये कधी मला वाटतं मी नव्वदची विधानसभा लढवली, माझं वय त्यावेळेस मला वाटतं चोवीस पंचवीसच्या दरम्यान होतं. मी एक वर्ष कमी असताना एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये मुंबई महानगरपालिका लढवली, माझा एकशे सत्तर मताने चेंबूरमध्ये माझा पराजय झाला. आणि त्यावेळेस भाऊ विधानसभा तीन महिन्याचा गॅप असतो. मी पदवीधर मतदारसंघाचे फार्म मधु देवळेकर त्यावेळेस भारतीय जनता पक्षाचे उमेदवार असायचे. आणि म्हणून मला वाटतंय दोन हजार पाचचा जो काळा कायदा झाला त्या काळा कायदा वाचवायचा असेल तर मला वाटतंय घाटमाथ्याचं पाणी ह्या शेतकऱ्यांना द्यायला पाहिजे. आणि म्हणून दोन हजार पाचच्या काळ्या कायद्यानंतर ह्या घाटमाथ्याचं पाणी जर आपल्याला आलं, आणि मला वाटतं मी लहानपणापासून कोपरगाव बागायत पट्ट्याचं गाव आहे, तिथे अनेक वर्ष द्राक्षे होते, फळबाग होते आणि पिकं घेत होते, पण कालांतराने ह्या ठिकाणी पाणी कमी झालं आणि ह्या ठिकाणी तालुक्यामध्ये पाणी आणण्याच्या संदर्भात आपली भूमिका आहे. घाटमाथ्याचं एकशे पंधरा टीएमसी पाणी आणलं तर गोदावरी खोऱ्या आहे, उजवा आणि डावा कालवा आपल्या भागातून जातो, त्या ठिकाणी त्या ठिकाणी बंधारे जर बनवले तर आपल्या भागामध्ये पाणी वंचित राहिलेला पाण्याचा भाग आपण देऊ शकतो. आणि म्हणून मला असं वाटतंय घाटमाथ्याचं पाणी मी दोन हजार चौदाला खासदार झाल्यानंतर दोन उल्लेख करेन. ह्या भागामध्ये दोन हजार चौदाला मी खासदार झालो, मी कधी गजबाजा न करता लोकांचे काम करण्याचा मी प्रयत्न केलेला. मी पहिला महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये खासदार असेल, जिल्हा प्रत्येक जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मी खासदार म्हणून कम्प्युटर दिलेलं आहे. ह्याच्यासाठी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मोठ्या लोकांची मुलं येत नाही, शेतकरी असेल, शेतमजुरी असेल, त्यांना कधी न काम ह्या ठिकाणी देण्याचं काम केलं, कधी उद्घाटन केलं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे कोपरगाव तालुक्यामध्ये अनेक वर्ष ब्रिटिशांच्या काळातलं रेल्वे स्टेशन होतं, ते केंद्राकडे आणि रेल्वे मंत्र्याकडे आम्ही मागणी केली. पहिल्या यादीमध्ये एकोणतीस कोटी रुपये खर्च करून कोपरगावचं रेल्वे स्टेशन आधुनिक पद्धतीचं बनवण्याचं काम केलं. या ठिकाणी अनेक एक गोष्ट आहे आपल्याला ठाऊक आहे. या ठिकाणी मी दोन हजार चौदाला खासदार झालो, त्यावेळेस मनमाड नगर मनमाड रस्ता आपला कोपरगाववरून shirdi ला जातो, नगरला जातो, त्या नगर त्या रस्त्याची परिस्थिती काय होती? मी दोन हजार चौदाला खासदार झालो, त्या ठिकाणी नगरला shirdi ला येताना प्रत्येक जे गाडीवाला आहे खड्ड्यात गाडी गेली की आमदार खासदाराचा उद्धार करायचा. मी दोन हजार चौदाला खासदार झाल्या झाल्या मी छगन भुजबळ साहेबांना भेटायला गेलो. त्यांना म्हणलं, साहेब ते कामं झाले पाहिजे. ते म्हणले आता आमच्याकडून काय कामं होणार नाही, की कॉन्ट्रॅक्टर येतो पळून जातो. मी म्हणलं तुम्ही आता गडकरी साहेबांकडे घेऊन जावा. आम्ही गडकरी साहेबांचा, मी देखील एकोणीसशे पंच्याण्णव ला आमदार असल्यामुळे, मी महाजन साहेबांचा जवळच असल्यामुळे त्यांचं देखील माझे चांगले संबंध आहेत. सदाशिव म्हणले राज-, राज्याचा जो बीएमसीचा प्रस्ताव आला की मान्यता देतो. मी परत भुजबळ साहेबांकडे गेलो, पण ह्या नगर मनमाड रस्त्यामध्ये बीओटीवर दिल्यामुळे चार बँकेचं कर्ज होतं आणि ते कर्ज जर मिळालं, कर्ज जर करायचं तो मग त्याला पैसे नॅशनल हायवेमध्ये होत नाही. त्या रोडवाल्याला ब्लॅकलिस्ट करून आम्ही तो रस्ता नॅशनल हायवेमध्ये कन्वर्ट केला आणि त्याचं भूमिपूजन केलं. आता भूमिपूजन करत असताना दोन गोष्टींचा उल्लेख करेन. ह्या भागामध्ये तिन्ही कॅबिनेट मंत्री, सहा मधले तीन कॅबिनेट मंत्री होते त्यावेळेस. त्यांच्यापेक्षा मला एकच सांगायचं, रखडलेल्या कामाला गती देण्याचं चारशे कोटी तो कॉन्ट्रॅक्टर नॅशनल हायवेचा पळून गेला. आता परत आठशे कोटीचं टेंडर काढलं. आता युद्ध पातळीवर काम आहे. आता दोन हजार चौदा ते एकोणीस त्याला दहा वर्ष लागला, त्याच्या अगोदर दहा वर्ष, बरोबर आहे कमलाकर भाऊ? तर या ठिकाणी आणि दहा वर्ष, आता एक वर्षामध्ये नगर मनमाड रस्ता आहे पूर्ण. महत्वाची गोष्ट म्हणजे.